भाजपच्या ऑपरेशन लोटसनं काँग्रेसला पुन्हा एकदा जोरदार धक्का दिलाय. वर्षानुवर्ष काँग्रेसची एकनिष्ठ असणाऱ्या घराण्यानं भाजपचं कमळ नेमकं का हाती घेतलंय, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
ऑपरेशन लोटसचा काँग्रेसला धक्का. Pradnya सातवांचा गॉडफादर कोण? सातवांचा काँग्रेसला रामराम.
सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत.
हिंगोली जिल्ह्याच्या राजकारणात ज्या कुटुंबानं पिढ्यानपिढ्या काँग्रेसचा झेंडा फडकवत ठेवला त्याच सातव घराण्यानं अखेर काँग्रेसलाच रामराम ठोकलाय. आमदार Pradnya Satav यांनी विधान परिषदेचा राजीनामा देऊन भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानं हिंगोलीतील काँग्रेसचा मजबूत गड चांगलाच ढासळला. हा पक्षबदल विकास कामांसाठी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली असली तरी यामागे निश्चितच काही राजकीय गणितं दडलेली आहेत. सातव यांनी पंजाची साथ सोडून भाजपचं कमळ नेमकं का हाती घेतलं तेही पाहूया. Pradnya Satav यांना हिंगोली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवण्यात अपेक्षित यश मिळालेलं नाही. उलट राज्यातील नेत्यांच्या तक्रारी दिल्लीपर्यंत करत सातव यांनी पक्षांतर्गत रोष ओढावून घेतला. दुसऱ्यांदा विधान परिषदेची उमेदवारी देण्यावरून पक्षातून त्यांना विरोधही झाला. त्यावेळी मुस्लिम वोट बँक टिकवण्यासाठी मुस्लिम चेहरा द्या अशी मागणी वरिष्ठांकडे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि पक्षातील इतर नेत्यांनी केली होती आणि या विरोधाला न जुमानता राहुल गांधींनी सातव यांना उमेदवारी दिली. तसंच आता पोटनिवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडून येण्याबरोबरच आणि पक्षप्रवेशानंतर हिंगोली कळमनुरीसाठी विकास निधीचं आश्वासन भाजपनं सातव यांना दिल्याची चर्चा आहे.
जेव्हा एखादा पक्ष सत्तेत नसतो त्यावेळी कार्यकर्ते सांभाळायचे कसे, राजकीय पक्ष किंवा पक्ष संघटना बांधायची कशी, हा प्रश्न नेत्यांसमोर असतो. त्याला जर त्या पक्षातल्या वरिष्ठ स्तरावरनं जर मदत दिली गेली नाही तर मग असे प्रकार जे आहेत ते घडतात. मुलाचं राजकीय भवितव्य आणि स्वतःचं राजकीय भवितव्य याचा विचार करून Pradnya Satav यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणून भाजपने त्यांना काही कमिटमेंट दिल्याची चर्चा हिंगोलीमधून ऐकायला मिळते आहे.
खरं तर राजीव सातव यांच्या निधनानंतर सहानुभूतीच्या लाटेवर Pradnya Satav या राजकारणात आल्या. राहुल गांधींनी त्यांना दोनदा विधान परिषदेवर पाठवून चांगलंच पाठबळही दिलं, पण तरीही त्यांनी भाजपची वाट धरल्यानं पक्षातून त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला जातोय.
कोणाला पैशाचं प्रलोभन, कोणाला पदाचं प्रलोभन देऊन लोक फोडते आहे. जो बी जे पीला जो सत्तेचा माज आलेला आहे, ज्याला लोकशाही मान्य नाही, असा या बी जे पीच्या काय प्रलोभन त्यांना मिळालं हे वेळ सांगेल.
दरम्यान सातवांच्या पक्षप्रवेशामागे खासदार अशोक चव्हाण हेच गॉडफादर असल्याचंही बोललं जात आहे. काँग्रेसमध्ये असतानाही चव्हाण सातव यांचे संबंध हे सलोख्याचे होते. त्यामुळेच चव्हाणांनीच Pradnya Satav यांचा मार्ग सुकर केल्याची आणि पक्षप्रवेशातून नवा डाव आखल्याची चर्चा आहे. मात्र चव्हाणांनी या सर्व चर्चा फेटाळून लावल्या आहेत.
माझी कुठली मध्यस्थी नाही आणि मी कोणाला काही सांगत नाही. ज्यांना वाटेल त्यांनी यावं. आमचं काय, तसं शेवटी पक्ष हा सर्वांसाठीच आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायची इच्छा आहे त्यांचं स्वागतच आहे.
हिंगोलीमध्ये आता सातवांच्या पक्षप्रवेशानं भाजपची ताकद आणखीन वाढणार आहे. दुसरीकडे काँग्रेसकडे हिंगोलीत तितक्या ताकदीचा नवा चेहरा उभं करण्याचं मोठं आव्हान आहे. निष्ठा आणि सत्तेच्या संघर्षात सातव यांनी अखेर सत्तेची वाट धरली. त्यामुळे गांधी कुटुंबाच्या विश्वासू असलेल्या सातव घराण्यानं काँग्रेसला रामराम करणं म्हणजे राज्यात काँग्रेससाठी धोक्याचा इशाराच म्हणायला हवा. आता एकनिष्ठ कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पक्षासोबत बांधून ठेवण्यासाठी काँग्रेस काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Saam T V Marathi.